जय शिवराय. तीन पुजाऱ्यांनी मिळून एका महिलेचा बलात्कार केला, तिचा गळा दाबला, तिला दगडानं ठेचून काढलं. आगरी कोळी समाजाची अक्षता घरात काहीतरी भांडण झाल्यामुळं ती देवाच्या दारात गेली. तिला वाटलं तिथं सुरक्षा भेटेल. तिने एक दिवस तिथं राहिली. दुसऱ्या दिवशी तेथील पुजाऱ्यांनी तिच्या चहामध्ये बेहोशीचं औषध टाकलं आणि तिचा बलात्कार केला. ज्यावेळेस तिला जाग आली, ती ओरडू लागली, त्यावेळेस त्या नराधमांनी तिचा गळा दाबला, तिला दगडानं ठेचून काढलं आणि मग तिची बॉडी खाली टाकून दिली. लोकांना एवढंच सांगायचे, गप्प बसू नका. का? कारण आज ती होती, उद्या आपल्या आया बहिणी असू शकतात. तिला न्याय भेटावा म्हणून हातात मेणबत्त्या जाळण्यापेक्षा तसल्या नराधमांना भर चौकात जाळलं पाहिजे. आणि न्याय भेटण्यासाठी जस्टिस फॉर अक्षता हा हॅशटॅग रन करा सगळ्या सोशल मीडियावरती. जय शिवराय. एका महिलेचा बलात्कार झाला, तेही कुठं? मंदिरामध्ये. ज्या मंदिरामध्ये तिनं सुरक्षा भेटल म्हणून तिथं गेली, त्याच मंदिरामध्ये तिचा बलात्कार केला. बलात्कार करणारे कोण होते? दुसरे तिसरे कोणी नाही, त्या मंदिरातील पुजारी. आता अशा पुजाऱ्यांना मंदिरात ठेवल्यानंतर घरातल्या आया बहिणी सुरक्षित राहतील असं तर वाटत नाही. आता त्या महिलेला न्याय भेटावा म्हणून मेणबत्त्या जाळण्यापेक्षा त्या नराधमांना भर चौकात जाळलेलं बरं नाही का? जय शिवराय.